हाय गाईज, नमस्कार. तर मी तुमची सर्वांची लाडकी Vasaykarin baay. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज मी तुम्हाला ज्योतिर्लिंग दर्शन करवणार आहे, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, ते म्हणजे पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रात असलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग. आता मी जिकडे आहे तिकडून 62 किलोमीटर्सवर ते ज्योतिर्लिंग आहे आणि आपण तिकडे जाऊन तिकडचं ज्योतिर्लिंग तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि इकडची ग्रीनरी वगैरे बघून तर क्लायमेट एकदमच ऑसम आहे. आणि तिकडे गेल्यावर पण मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे की भीमाशंकर कसं आहे, कारण की मी पण पहिल्यांदाच चालले. कुठेच जाऊ नका आणि हा व्लॉग कंटिन्यू करा. Thank you. तर हे बघू शकता तुम्ही की भीमाशंकर आहे 62 किलोमीटर्स आणि आम्ही आता पुणे भीमाशंकरच्या हायवेवरच आहेत. Let's go. काहीच क्लायमेट एक नंबर आहे. सो गाईज, आता भीमाशंकरला तर चाललो आणि भीमाशंकरला जाता जाताना अभयारण्य आहे, म्हणजे जंगल आहे आणि जंगलात खूप सारं म्हणजे व्ह्यू रोडला एवढं भारी भारी आहेत. काही तर मला शूट नाही करायला भेटले, कारण की मी गाडीत गाणे वगैरे ऐकत होती. माझ्या मागे बघू शकतो, इकडे एक छोटासा डॅम दिसतोय. छोटा नाही, खूप मोठा डॅम आहे तो, म्हणजे पुण्याचा काहीतरी डॅम आहे तो. आणि खूप मोठं असं घनदाट जंगल आहे आणि असं इकडे बोलतात की इकडे तुम्हाला प्राणी वगैरे बघूया, जर आपल्या नशिबात असेल तर ते आपल्याला बघायला पण भेटणार आहे. पण जो इकडचा क्लायमेट आहे आणि व्ह्यू आहे ना भाई, ऑसम आहे. मला तर लय आवडलंय. गाईज, क्लायमेट देख रहे हो, नुसता धूर, नुसता fog.
किती? 2.5 ना? बरोबर ना? नाही, माझी लाडकी एक लाख आहे, तुमची 2 लाख आहे, बरोबर? कोणत्या अमाऊंटसाठी आलाय तुम्ही?
काहीच भीमाशंकरमध्ये तर पोहोचलो, पण प्रॉब्लेम असा आहे की आमचा प्रोटोकॉल होता आणि माझ्या माझ्या जास्त ओव्हर स्मार्ट गिरीमुळे प्रोटोकॉल कॅन्सल झाला, म्हणजे मी लेटर बनवून नाही घेतला. सो आता तिकडून बस बिसला जावं लागणार आहे. Seriously man, no. बघा, असे मक्के आहेत, अजून काय भुईमुगाच्या शेंगा वगैरे आहेत खायला. आणि आमची गाडी तर पार्किंगमध्ये गेली. इकडून आपल्याला बसने जावं लागणार, because parking सोडल्यावर इकडून तुम्हाला बस पकडून जावं लागणार.
गाईज, पार्किंगला गाड्या लावून असं जावं लागतं STला. सिरियसली यार. गाईज, बस बघा पूर्ण भरली आहे. अशी चाललोय आम्ही भीमाशंकरला. <laughs> काहीच STचा तिकीट पहिला येल्लो यायचा, आता असा येतोय व्हाईट. किती जंगल बघा कसं आहे भीमाशंकर. Guys, आपण आता भीमाशंकरच्या इकडे आलोय आणि इकडून तुम्हाला आहे 300 किलोमीटर, सॉरी, 300 मीटर इकडून चालायचं आहे. त्याच्यानंतर 200 ते 200. गाईज, आम्ही बसमधून उतरलो आणि पार्किंगपासून तर म्हणजे मंदिरापासून आणि तो मध्ये नाही कसं बसचा स्पॉट आहे, तिकडून 500 मीटरवर मंदिर आहे. तर 300 मीटरचा ट्रॅक आहे, थोडासा चालायचं आहे म्हणजे, आणि 200 मीटर काहीतरी खाली पायऱ्या उतरायच्या. तर असं आपल्याला आता जायचं आहे. Then धुकं आहे, खूप धुकं आहे आणि गारवा थंडावा पण लय आहे. तर आता चाललोय. Let's go. इकडून आपल्याला 200 मीटर पायऱ्या उतरायच्या, ते काय लगेच होऊन जाणार. Let's go. Guys, climate बघू शकतात आणि इकडून तर आता उतरायला काय नाही वाटत, मग चढताना भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार. काहीच गर्दी खूप आहे. ॲज युजल आपल्याला VIP असतो आपण, सो आपण VIPनेच जाणार. जय श्रीराम. ॲज युजल भीमाशंकरला येऊन पण मी VIP आली गाईज, कारण का जिकडे जाणार तिकडे तुम्हाला तर माहिती आहे, मेहनतीचं दर्शन कुठेच घेणार नाही मी, पोरगी बेकार आहे. <laughs> प्रोटोकॉलचं मी खूप चांगला यूज करते, बाकी काय नाही. जिथे सर्वांचं दर्शन घेऊन निघतात तिकडून मी नेहमी जाते. Let's go. भीमाशंकरमध्ये असणाऱ्या नंदी बघू शकता. आज नागपंचमी आहे, नागोबाचं दर्शन घ्या. भीमाशंकर मंदिर इतकं छान आणि सुंदर दर्शन झालं. अक्षरशः आज नागपंचमी असल्यामुळे हात लावून वगैरे दर्शन झालं आणि खूप छान असं भीमाशंकराचं दर्शन झालं. तर आता चाललो दुसरीकडे. सो म्हणजे इकडचं मी थोडंसं तुम्हाला दाखवते, पण इकडे असा प्रसाद आहे. आज नागपंचमी असल्यामुळे नागाची पूजा. मंदिराच्या मागेच दीपमाळ आहे.
आणि पावसाळ्यात आल्यामुळे सगळीकडेच तुम्हाला बघू शकता तुम्ही की धुके धुकं दिसतं इकडे. खूप छान आहे, दर्शन पण मस्त झाला. मंदिराच्या इकडे बघा कशी माकडं, शुभ माकडं आहे तिकडे, शुभ माकडं. हे जंगली कांदा बघा कसला मोठा आहे हा, म्हणजे शेतात येतो का? भारी आहे.
तेल काढतो त्याचं आम्ही असं.
अच्छा, म्हणजे या कांद्यापासून हे तेल काढलं जातं काय? तर भीमाशंकरला कोण आला ना, तुम्ही बाहेर निघाल्यावरच या दादांचा शॉप आहे इकडे. तर इकडे तुम्हाला सगळं प्रकार बघायला, म्हणजे सगळे जंगलातलं आहे का?
हो, आयुर्वेदिक औषध जंगली जडीबुटी आहे.
अच्छा, हे बघा, हे मुळव्यांवर आहे. आणि हे काय रानचीचो का? अच्छा, असा असतो.
पायांच्या भेगा, टाचा भेगा, डायबिटीस साठी, वजन चरबी पोट कमी होतं.
ओके, टाचांच्या भेगांसाठी वगैरे येतो. आणि हे बघा डोकेदुखीसाठी आहे. अर्ध डोके काय आहे? अर्धी सुपारी, अमरकंदे, अजून काय डायबिटीस, म्हणजे डायबिटीससाठी तो बेडकीचा पाला आहे, म्हणजे तिवरांचा पाला आहे का हा? हा आहे आमच्याकडे.
डायबिटीस साठी बेडकीचा पाला खूप.
अच्छा, हा कोंबड नख आहे, बघू का एकदा? हे बघा गाईस, कोंबड नख कसं असतं. अजून एक आहे शतावरी. ओके, भीमाशंकरचं मंदिर ऍक्च्युली पाऊस धुकं वगैरे खूप असल्यामुळे इकडून आपल्याला माझे फोटोज पण माझे ब्लर आले गाईस. तर आता इकडून आम्ही एक्झिट मारतोय. सो गाईस, दर्शन वगैरे झालं, सापकन जाऊन सापकन झालं, आता रापकन आम्ही पण इकडून निघालो. स्पेशल असं हे पेढा, तिकडे असं पेढे दिले जातात बघा, म्हणजे इकडे लाईव्ह बनवून देतात. श्रावण महिन्याची कावड, जाम धुका आहे. एवढं सगळं आम्ही आलोय, कंटाळा आला. शंकरांनी भीमाचा वध केला तेव्हा इकडे म्हणजे या ज्योतिर्लिंगाला भीमाशंकर असं बोललं जातं, because खूप मोठा असा भीम एक होता की त्याला कोणच काय करू शकत नव्हतं, म्हणून महादेवाने त्याचा वध करून इकडे वध केल्यानंतर स्वतःचंच लिंग एक ठेवलं आणि त्याच लिंगाला आज भीमाशंकर या नावाने ओळखलं जातं आणि तेही 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भीमाशंकरच्या मंदिरासमोर गरम गरम धुक्यामध्ये मी चाय पिते गाईस. गाईस मॅगी, ती पण डोंगरावरची, म्हणजे पहाडो की मॅगी.
हॅलो गाईज, मॅगी, पहाडो की मॅगी.
च्या बाहेर आम्ही मॅगी वगैरे खाऊन आलो आणि हे बघा, धुकंच धुकं आहे. क्लायमेट एकदम असा ऑसम आहे आणि काही लोक दर्शन करून चालले आहेत, काही लोक दर्शनाला चालले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि खूप भारी आणि मस्त असा क्लायमेट आहे. पावसाळ्यात इकडे येण्याची मजाच काही वेगळी आहे. वडे थंड झालेत <laughs> आणि इकडे मॅगी वगैरे खूप भारी भेटते. मी खाल्ली वगैरे. सो आता चला पुढे. जाम धुका आहे बाई, धुकात धुका, निसता धुका, निसता दूर. परत भीमाशंकरवरून आलो आणि आता इथून परत आम्ही या बसमध्ये चाललोय. गाईज, काय बोलायचं? हे घे, द्या ना, गरम द्या. हा. हो. बरं वाटलं आता. हो. शेंगा घेतल्यात गाडीत खायला आणि स्वीट कॉर्न.
टाकत होतो पण लोकांच्या उपवासामुळे ना, आता सामान चालू झालंय ना, ते थोडं नाही टाकलेलं बरोबर. एकच बाजू ना.